अंगणवाडी कर्मचारी संघटना महाराष्ट्र रजी NGP 3786 संलग्न CITU व अखिल भारतीय अंगणवाडी सेविका मदतनीस फेडरेशन जनशक्ती, पांडुरंग बुधकर मार्ग, वरळी, मुंबई. संपर्क फोन 9422010970-. विषय हा FRS बाबतच्या अडचणी न सोडवता ते पूर्ण करण्यासाठी होत असलेल्या दबावाचा निषेध व अडचणी सुटेपर्यंत FRSवर बहिष्कार टाकत असल्याबाबत. महोदय, देशभरात व महाराष्ट्रात बालकांचे कुपोषण, स्तनदा व गर्भवती महिलांचे कमी पोषण आणि आहार वितरणातील वरिष्ठ पातळीवरील भ्रष्टाचार या गोष्टी कमी करण्यामध्ये सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य सरकारने डिजिटल जबरदस्तीच्या माध्यमातून पोषण ट्रॅकर FRS सक्तीने लादला आहे. या धोरणांचा उद्देश बालकांना पोषण देण्याऐवजी केवळ कागदोपत्री आकडे सुधारण्याचा आहे. अधिकृत आकडेवारीनुसार स्थिती भीषण आहे. हा महाराष्ट्रातील 36% बालके ठेंगणे, 26% कमी वजनाचे आणि 25% कृश आहेत. केवळ 11% बालकांनाच WHO मानकानुसार पोषण मिळते. 48% स्त्रिया ॲनिमिक, तर 22% महिलांना गरोदरपणात कमी पोषण मिळते. महाराष्ट्राचा बालमृत्यूदर IMR 24/1000, मातृमृत्यूदर MMR 33/1 lakh आहे. THR आणि FRS संदर्भातील गंभीर समस्या. हा 68% पालक म्हणतात मुले THR खात नाहीत. 54% पालक म्हणतात वजा THRच्या चवीमुळे व निकृष्ट दर्जामुळे मुले खाण्यास नकार देतात. 37% सेविकांवर FRS भरण्याचा दबाव आहे. सेविकांना मेमो, धमकी, मानसिक त्रास, पालकांना फक्त निकृष्ट दर्जाचा आहार. THR तयार करणाऱ्या मोठ्या कंपन्यांच्या फायद्यासाठी व त्यांचे आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी लाभार्थ्यांना पसंत नसूनही तो माथी मारला जातोय, ही गोष्ट गंभीर आहे. FRS सक्तीमुळे इतर सहा सेवांवर परिणाम. शिक्षण, आरोग्य व पोषण सारख्या सेवां FRS सारखे ऑनलाईन काम करण्यासाठी शासनाने पुरेशा पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाहीत. सेविका व लाभार्थ्यांची वास्तविक परिस्थिती न पाहता फक्त अविश्वास दाखवून दबाव टाकला जातो. FRSमध्ये नोंदणी करण्यासाठी दोन चरणीय प्रमाणीकरण, टू वे ऑथेंटिकेशन आवश्यक आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम लाभार्थीचा ॲपच्या माध्यमातून फोटो घ्यावा लागेल आणि आधारला जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेल्या वन टाइम पासवर्ड OTPची पडताळणी करावी लागेल. हे स्पष्ट करण्यात आलेले आहे की ज्या लाभार्थ्यांचे दोन चरणीय प्रमाणीकरण पूर्ण होणार नाही, त्यांचे नाव लाभार्थी यादीमधून काढून टाकले जाईल. अंगणवाडी सेविकांना स्पष्ट निर्देश दिले गेले आहेत की 1 जुलै 2025 पासून FRSमध्ये नोंदणी न होऊ शकलेल्या लाभार्थ्यांना THR देऊ नका. हे अन्न सुरक्षा कायद्याचे उल्लंघन आहे, ज्यात नमूद केले आहे की गरोदर व स्तनदा माता व 6 महिने ते 3 वर्षाच्या बालकांना अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून निर्धारित प्रमाणात पोषण देणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त भारत सरकारच्या पत्रामधून हा इशारा देण्यात आला आहे की FRS पूर्ण न झाल्यास 2025 ते 26च्या बजेटमधील घोषित निकषांच्या दुरुस्तीवर परिणाम होईल. केंद्राकडून मिळणारा निधी थांबण्याच्या अप्रत्यक्ष धोक्यामुळे राज्याच्या महिला व बालविकास विभागाचे अधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षिका अंगणवाडी सेविकांना त्रास देत आहेत व FRS पूर्ण न झाल्यास त्यांना कामावरून काढून टाकण्याची धमकी देत आहेत.
हे सर्व अशा वेळी जेव्हा पंजाब, पश्चिम बंगाल इत्यादी राज्यांमध्ये अंगणवाडी सेविकांना मोबाईल देण्यात आलेले नाहीत. पोषण ट्रॅकरचे अपडेटेड व्हर्जन डाउनलोड करण्यासाठी उच्च कॉन्फिगरेशनवाले 5G mobile आणि उच्च वेगाच्या इंटरनेटची आवश्यकता आहे. महाराष्ट्रात जे मोबाईल दिले गेले ते 3G वाले आहेत. त्यात दिलेले इंटरनेट कमी वेगवान आहे, ज्यांच्यामध्ये पोषण ट्रॅकर ॲप काम करत नाही. फोन खराब झाल्यास दुरुस्तीची सुविधा जवळ उपलब्ध नाही. कुपोषणाचे प्रमाण जास्त असलेल्या दुर्गम तथा आदिवासी भागात नेटवर्क उपलब्ध नाही. सरकारकडून डेटासाठी वर्षाला फक्त 2000 रुपये दिले जातात. त्यात FRS आणि अन्य माहिती सातत्याने अपलोड करणे अशक्य आहे. शासनाने दिलेल्या मोबाईलवरून काम न झाल्यास सेविकांवर त्यांचा खाजगी फोन वापरण्याची सक्ती केली जाते. त्यात त्यांना स्वतःच्या खर्चाने रिचार्ज करावा लागतो व त्यांचेही फोन फार महागाचे नसल्यामुळे काम अत्यंत धीम्या गतीने होते व फोन वारंवार हँगसुद्धा होतो. हे सांगायला आम्हाला खेद वाटतो की FRS प्रणाली अशा लोकांनी तयार केली आहे ज्यांना देशाच्या तळागाळातील वास्तविक परिस्थितीचे भान नाही. ज्या विभागात कुपोषण सर्वाधिक आहे त्या भागात अधिकांश महिला लाभार्थी गरीब आहेत, ज्यांच्याकडे मोबाईल फोन नाहीत. काही कुटुंबामध्ये एकच आधार जोडणी केलेला मोबाईल असतो. काही कुटुंबांकडे एकही मोबाईल नसतो किंवा असल्यास त्याची आधार जोडणी केलेली नसते किंवा मोबाईल क्रमांक बदललेला असतो व त्याची जोडणी आधारशी केलेली नसते. ज्यांच्याकडे मोबाईल असतो ती व्यक्ती अनेकदा कामासाठी बाहेर गेलेली असते. अनेकांचा फोन रिचार्ज केलेला नसल्यामुळे OTP येणे जवळजवळ अशक्य असते. लुबाडणूक झाल्यास त्याचे खापर अंगणवाडी सेविकांच्या डोक्यावर फोडले जाते. या सर्व गोष्टींमुळे अनेक वेळा अंगणवाडी सेविकांनी OTP मागितल्यास त्यांना पळवून लावणे, मारहाण होणे अशा घटना घडत आहेत. त्याशिवाय OTPच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यापर्यंत पोहोचून त्यांची लुबाडणूक झाल्याच्या घटना आसपास होत असल्यामुळे लाभार्थी OTP द्यायला तयार होत नाहीत. प्रत्येक वेळी THR वाटताना अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. बऱ्याच वेळेला गरोदर किंवा स्तनदा माता THR न्यायला येऊ शकत नाहीत, तेव्हा त्यांचे कुटुंबीय येतात. अशावेळी FRSच्या नावावर त्यांना पोषण आहारापासून वंचित केले जाते. महाराष्ट्रात मिळणारा THR नावाचा पाकीटबंद आहार इतका निकृष्ट आहे की त्यासाठी कोणीही लाभार्थी इतका त्रास सहन करू शकत नाहीत. डिजिटलीकरणाचा उद्देश अंगणवाडी सेविकांचे काम कमी करणे व भार हलका करणे आहे असे सांगितले जात होते. प्रत्यक्षात मात्र कामाचा भार त्यामुळे प्रचंड वाढला आहे. eKYC, FRS या सर्वामुळे ऑनलाईन काम एक दुःस्वप्न ठरले आहे. सेविका भयंकर तणावाखाली काम करत आहेत. काहींचा रक्तदाब वाढला आहे, काहींना हृदयरोग जडला आहे. तर बिहारमध्ये एका सेविकेचा FRS करताना अतिताणामुळे धक्क्याने मृत्यू झाला. पंजाबमधील एक सेविका बैठकीदरम्यान कोसळली व तिचा मृत्यू झाला, पण अधिकाऱ्यांनी ती बैठक तशीच सुरू ठेवली. सरकारच्या दबावामुळे अधिकारी वर्ग देखील असंवेदनशील बनला आहे. सरकारने दिलेल्या मोबाईलमध्ये हे काम होत नसल्यामुळे सेविकांवर महागडे फोन स्वतःच्या खर्चाने खरेदी करून त्यावर काम करण्यासाठी मानसिक दबाव आणला जात आहे. अडचणी समजून घेऊन त्या दूर करण्याऐवजी त्यांना धारेवर धरले जात आहे, नोटिसा दिल्या जात आहेत, कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. उत्तर प्रदेशात एका लाभार्थ्याच्या पतीने सेविकेवर हल्ला करून तिला गंभीर दुखापत केली, कारण नेटवर्क नसल्यामुळे फेस कॅप्चर होत नव्हता व सेविकेला वारंवार त्यांच्या घरी जावे लागत होते. त्या सेविकेला अनेक दिवस उपचार करून घ्यावे लागले.
काही ठिकाणी गरोदर महिलेच्या चेहऱ्यात बदल झाल्यामुळे ॲपनी नोंदणीकृत लाभार्थीला ओळखले नाही. 1 जुलैपासून सेविकांना निर्देश दिले गेले आहेत की FRSमध्ये नोंदणी न झाल्यास लाभार्थींना आहार देऊ नये. हे अन्न सुरक्षा कायदा व सर्वोच्च न्यायालयाचा आधारबाबतचा आदेश दोन्हींचे उल्लंघन आहे. योग्य त्या आवश्यक सोयी सुविधा न देता लाभार्थींना त्यांच्या कायदेशीर अधिकारांपासून वंचित ठेवले जात आहे व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा छळ केला जात आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांचे देशातील सर्वात मोठे संघटन असलेल्या All India Federation of Anganwadi Workers and Helpers AIFAWHने याबाबतीत अनेक वेळा महिला व बालविकास मंत्रालयाशी पत्रव्यवहार केला, परंतु प्रशासनाने आमचे म्हणणे ऐकून घेण्याची कृपासुद्धा केली नाही. हे वर्ष ICDSचे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि याच वर्षात लाभार्थ्यांना वंचित ठेवले जात आहे, ही खेदाची बाब आहे. अशा परिस्थितीत आम्ही आपल्याला विनंती करतो की याबाबतीत तातडीने हस्तक्षेप करावा व आमचे म्हणणे वरिष्ठ प्रशासन व शासनापर्यंत पोहोचवावे. आमच्या मागण्या हा: 1. अंगणवाडी THR व अन्य लाभांसाठी अनिवार्य केलेले FRS ताबडतोब रद्द करा. 2. अंगणवाडीच्या अहवाल प्रणालीचे डिजिटलीकरण करण्याअगोदर सर्व अंगणवाडी केंद्रांना अत्याधुनिक संगणक बाय लॅपटॉप बाय टॅब द्या. तोपर्यंत चांगल्या क्षमतेचे 5G mobile द्या. 3. अंगणवाडी केंद्रांमध्ये मोफत वायफाय व डेटा रिचार्जसाठी पुरेशी रक्कम उपलब्ध करून द्या. 4. अत्यंत किचकट व वेळ काढू असे हे काम पाहता सर्व प्रकारच्या ऑनलाईन कामासाठी सेविकांना रु. 5000 व मदतनीसांना रु. 3000 मासिक प्रोत्साहन भत्ता द्या. 5. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आधार पडताळणी किंवा FRS अनिवार्य न करता सर्व लाभार्थ्यांना चांगल्या प्रतीचा पूरक पोषण आहार द्या. पोषणाच्या निकषांमध्ये ताबडतोब सुधारणा करा. 6. पोषण ट्रॅकर संबंधित सर्व मुद्द्यांवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटनांसोबत ताबडतोब बैठक आयोजित करा. 7. THR बंद करून अंडी, दूध, केळी, गरम व स्थानिक ताज्या आहाराची हमी द्या. 8. प्रति लाभार्थी दरामध्ये महागाईनुसार वाढ करा. 9. आहार तयार करण्याचे काम स्थानिक महिला बचत गट, माता समिती, महिला मंडळांकडे द्या. वरील मागण्यांसाठी आज आम्ही आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करून आपल्याला निवेदन देत आहोत. प्रश्न न सुटल्यास व मागण्या मान्य न झाल्यास आम्हाला याहून अधिक तीव्र आंदोलन, उपोषण, संप आदी पावले उचलावी लागतील, याची कृपया नोंद घ्यावी. आपल्या विश्वासू आरमायटी इराणी, राज्य कोषाध्यक्ष. संगीता कांबळे, राज्य कार्याध्यक्ष. जिल्हा अध्यक्ष, जिल्हा सचिव, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा सहसचिव. महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी संघटनांनी महाराष्ट्र सरकारकडे FRS Franklin reminder system लवकरात लवकर रद्द करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी सरकारला निवेदन सादर केले आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत राहू. धन्यवाद.